आणि शेतकऱ्याच्या मालाला ऊसाला कापसाला सोयाबीनला भाव द्यायला तुमच्याकडे पैसे नाही ही महाराष्ट्राची अवस्था आहे की शिवसेना नसती शिवसेना ही चार अक्षर आपल्या पाठीशी नसती तर हे कोणी आमदार खासदार होऊ शकले असते का हे मंत्री झाले असते का आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे मंचावरील व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे मान्यवर नेते पदाधिकारी आणि या तळपत्या उन्हात उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक शिवसेनाप्रेमी बंधू भगिनीनो वरून सूर्य आग ओगतो आहे तळपतो आहे घामाच्या धारा वाहतायत आणि तरीही आपण इतक्या मोठ्या संख्येनं शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी जमलेला आहात महाराष्ट्रामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांनी जे एक वादळ निर्माण केलं आहे जो झंझावात निर्माण केला आहे जे एक संघर्ष यात्रा निर्माण केलेली आहे आपण त्या संघर्षातले महत्वाचे घटक आहात उद्धव साहेब जी लढाई लढतायत ती महाराष्ट्रासाठी शेतकऱ्यांसाठी आणि कष्टकऱ्यांसाठी आहे हा महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या रक्तातून आणि घामातून निर्माण झालेला आहे आणि आज तो शेतकरी आणि कष्टकरी संकटात असताना आपल्यासाठी उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरताना आपण पाहत आहेत मग आपल्या राज्याचे वि विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांनी शेतकऱ्यांच्या संकटाबाबत एक लेखाजोखा मांडला कधी काळी आपण या देशामध्ये अभिमानानं जय जवान जय किसान ही घोषणा देत होतो तेव्हा आमचा आमची छाती अभिमानानं फुलून येत होती की या देशाचं रक्षण करण्याची हा देश वाढवण्याची हा देश घडवण्याची जबाबदारी या देशातल्या शेतकऱ्यांवर आहे सीमेवर लढणाऱ्या जवानांवर आहे पण आज दुर्दैवानं गेल्या दहा वर्षात या देशामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार आल्यापासून आणि महाराष्ट्रात फडणवीसांचं सरकार आल्यापासून जवान आणि किसान यांचे हाल कुत्राही खायला तयार नाही दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी यांनी एक घोषणा केली होती ती घोषणा अशी होती की मी सत्तेवर आलो मला तुम्ही सत्ता दिलीत तर शेतकऱ्यांचं उत्पन्न मी डबल करीन शेतकऱ्यांचं उत्पन्न मी दुप्पट करीन झालं उत्पन्न दुप्पट डबल सोडा जे तुम्हाला मिळत होतं तेही कमी झालं अच्छे दिन अच्छे दिन अच्छे दिन मी म्हणतो बाबा आम्हाला आता अच्छे दिन नको आहेत दोन हजार चौदाच्या आधी जे आमचे दिवस होते चांगले ते आम्हाला परत द्या तुमच्या अच्छे दिन आम्हाला नको आहेत दोन हजार चौदाच्या आधीचे आम्हाला अच्छे दिवस द्या आम्ही सुखानं जगू दोन हजार चौदा नंतर आपण शेतकऱ्यांना लुटलाय देशाला लुटलाय महाराष्ट्राला लुटलाय दोन कोटी रोजगार देणार होते शंभर जणांना सुद्धा या मराठवाड्यात रोजगार मिळालेला नाही मग रोजगार कोणाला मिळाला तर मुठभर दहा पाच लोकांना अमित शहाच्या मुलाला त्या जयशहाला आणि कोणाला मिळाला रोजगार एकनाथ शिंदेला अजितदादा पवारला तुम्हाला मिळाला रोजगार कोणाला मिळाला पैसा कोणाला मिळाला चाळीस गद्दार आमदारांना त्यांना पन्नास पन्नास कोटी रुपये पन्नास पन्नास खोके द्यायला तुमच्याकडे पैसे आहेत आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्यायला तुमच्याकडे पैसे नाही खासदार शंभर शंभर कोटीला विकत घेतात शिवसेनेचे आणि शेतकऱ्याच्या मालाला उसाला कापसाला सोयाबीनला भाव द्यायला तुमच्याकडे पैसे नाहीत ही महाराष्ट्राची अवस्था आहे गृहिणी बसलेल्या आहेत दोन हजार चौदा साली गॅसचं सिलेंडर हे चारशे रुपयाला मिळत होत आज अकराशे बाराशे रुपये हे तुम्हाला सिलेंडरला द्यावे लागतात हे दोन हजार चौदाचा मी आकडा सांगतोय चारशे रुपये आता अकराशे बाराशे रुपये हे तुमचे अच्छे दिन आम्हाला नको आहेत आम्हाला दोन हजार चौदाचे चारशे रुपये सिलेंडर देणारे अच्छे दिन हवे आहेत या महाराष्ट्रामध्ये एक दळभद्री घटना बाह्य सरकार सत्तेवर बसलेला आहे सुप्रीम कोर्टानं त्या सरकारच्या कमरेत लाद घातलेली आहे चालतेवा सांगितलेला आहे गेट आऊट सांगितलेलं आहे तरी नरेंद्र मोदी अमित शाह यांनी सरकार महाराष्ट्राच्या उरावर बसवलेलं आहे आमच्या छाताडावर बसवलेलं आहे हे बेमानांच सरकार हे गद्दारांचं सरकार हे आपल्याला घालवून देण्यासाठी माननीय उद्धव ठाकरे हे पायाला भिंगरी लावून फिरत आहेत आणि मला खात्री आहे या हिंगोलीचा खासदार गद्दार झाला त्या खासदाराला घरी बसवताना आपण एक विचार केला पाहिजे की शिवसेना नसती शिवसेना ही चार अक्षर आपल्या पाठीशी नसती तर हे कोणी आमदार खासदार होऊ शकले असते का हे मंत्री झाले असते का पण आपण त्यांना केलं शिवसेनेने केलं आणि पन्नास खोक्यासाठी शंभर खोक्यासाठी पळून गेले गद्दारी केली छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीला त्यांनी कलंक लावला बेमानीचा कलंक लावला हे आपल्याला विसरता येणार नाही आपल्याला महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपलं राज्य आणायचं आहे शिवशाहीचं राज्य आणायचं आहे आणि आपण ज्यांचा उल्लेख माझी मुख्यमंत्री नाही मुख्यमंत्री नाहीच उद्धव ठाकरे कधीच माजी होऊ शकत नाहीत ते सदैव आपल्या या राज्याचे अकरा कोटी जनतेचे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आहेत आणि राहतील पुन्हा एकदा आपल्याला या राज्याची सूत्र त्यांच्याकडे द्यायची आहेत आणि जे माफी पासून, प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत कर्जमाफीपासून आपल्या मुलाबाळांचे प्रश्न आपल्या कुटुंबाचे प्रश्न आपल्या कुटुंबाची प्रथा असते कर्ता पुरुष असतो कुटुंब प्रमुख असतो आणि त्याचा आपण ऐकतो कारण तो आपली काळजी घेतो मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये साहेबांनी आपल्या कुटुंबाची काळजी घेतली आपल्या घरातले प्राण वाचवले आपल्या मुलाबाळांचं रक्षण केलं संपूर्ण देशामध्ये असे प्रेतांचे खस पडत होते स्मशानात जागा नव्हती त्या योगी आदित्यनाथच्या राज्यात गंगेमध्ये हजारो प्रेत करोना काळात अशी बेवारसपणे फेकली जात होती त्या काळामध्ये माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदावरून राज्यातल्या प्रत्येक कुटुंबाची काळजी घेत होते म्हणून ते आपले कुटुंबप्रमुख झाले आणि राहतील आणि अशा कुटुंबप्रमुखाच्या मागे आपल्याला ठामपणे उभं राहायचं आहे आणि हा भगवा झेंडाच्या भगव्या झेंड्याखाली आपण बसलेला आहात हा भगवा झेंडा महाराष्ट्राच्या विधानसभेत दिल्लीच्या तक्तापर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे एवढंच मी आपल्याला सांगतो आणि आपली रजा जय जय हिंद महाराष्ट्र राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका